नक्कीच खरं तर एक आनंदाचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांचा एक लाडका सहकारी राहुल भाऊ बोर्डे यांचा वाढदिवस. खरं तर अनेकांचे वाढदिवस आपण साजरे करत जातो, पण राहुल बोर्डेंचा वाढदिवस हा खरं तर आपल्या एका परिवारातल्या सदस्याचा वाढदिवस आहे, आपल्या कुटुंबातल्या सदस्याचा वाढदिवस आहे. ही भावना तुमच्या आणि माझ्या मनात आहे आणि त्यासाठी खरं तर शक्य नसताना सुद्धा आता मुंबईच्या राज्याच्या काही बैठका संपवून फक्त राहुल बोर्डेंना मनापासून शुभेच्छा देण्यासाठी आलोय. हे संपून परत मुंबईला जायचं आहे, पण फक्त येईन, पाच मिनिटं शुभेच्छा देईन आणि आजच्या दिवशी भेट ह्याला एक वेगळं महत्व असतं. त्यासाठी या ठिकाणी यांचं प्रेम आम्हाला खेचून आणू शकलं. मला वाटतं ही आत्मीयता त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी कमवलेली आहे. आपण सगळेजण जेव्हा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये राहुल बोर्डेंनी त्यांच्या कर्तृत्वाने एक स्थान प्राप्त केलेलं आहे. म्हणजे राहुलचं वर्णन करायचं झालं तर खऱ्या अर्थाने एक दिलदार मित्र कसा असावा, एक दिलदार त्या ठिकाणी युवा क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करणारा युवा कार्यकर्ता कसा असावा, एक मनाचा राजा ज्याला म्हणू शकतो, एक दिलदार व्यक्तिमत्व कसं असू शकतं, या सगळ्यांचा उल्लेख जेव्हा करण्याची वेळ येते तेव्हा आपल्या समोर एकच नाव येतं आणि ते म्हणजे राहुल दादा बोर्डे. अनेक वेळा त्यांच्याशी बोलताना जे मला जाणवलं की या ठिकाणी या समाजासाठी मला काहीतरी करायचं आहे, आमच्या युवा शक्तीसाठी मला काहीतरी करायचं आहे, मला स्वतःसाठी काहीच नको, पण माझ्या बरोबर जोडलेले जे युवा सहकारी आहे त्यांना ताकद देण्यासाठी आपल्याला काय करता येईल, त्यांच्या माध्यमातून या समाजाच्या कल्याणासाठी काय करता येईल. सातत्याने अनेक कार्यक्रमांच्या वेळेला अनेक सामाजिक उपक्रम साकारून मी जनतेच्या, नागरिकांच्या, गोरगरीब जनतेच्या कसा कामी येऊ शकेल ही भावना मनात असलेलं हे युवा नेतृत्व आहे आणि म्हणून मला यांचं नवल वाटत असतं. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून राहुल बोर्डेंचं अभिनंदन केलं पाहिजे की फक्त कुठेतरी दिखावा असला पाहिजे, कुठेतरी चार जणांमध्ये माझं वेगळेपण असलं पाहिजे, ही भावना त्यांच्या मनात कधीच मला दिसली नाही. म्हणजे फार पूर्वीपासून त्यांच्याशी जे काही माझे संबंध आले, पहिला कार्यक्रम मला आठवतो की त्या ठिकाणी शिवाजी पार्कला त्यांनी गोरगरीब जनतेसाठी त्या ठिकाणी अन्नदान, अन्न वाटप त्या ठिकाणी केलं, मला त्या ठिकाणी आमंत्रित केलं आणि माझ्या हस्ते त्या ठिकाणी हजारो नागरिकांना खिचडीचं वाटप केलं. आणि त्यावेळेला मला जाणवलं की कशा पद्धतीनं एक पवित्र भावना हृदयात घेऊन हा युवा सहकारी काम करतोय.
सातत्याने मग आंबेडकर जयंतीचे विषय असतील किंवा महापुरुषाच्या जयंतीचे अनेक कार्यक्रम असतील, आपले अनेक सण असतील, कार्यक्रम कुठलाही असला तरी त्याला सामाजिक उपक्रमाशी जोडायचं, माझ्या माध्यमातून जनतेला काय उपयोग होऊ शकेल हीच भावना मनात ठेवायची आणि त्या पद्धतीनं काम करत जायचं. राहुल, जर का अशी भावना मनात ठेवून तुम्ही काम कराल तर आम्ही सगळेच जण तुमचा आदर्श घेऊन येणाऱ्या कालावधीमध्ये चांगलं काम करू शकू. इतकं चांगलं काम आपण करताय. आई जगदंबा आपल्याला अजून ताकद देव, आपले हात बळकट करो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या हातून असंच सत्कार्य, असंच समाज उपयोगी कार्य हे घडत राहो. तुमच्या मागे, तुमच्या पाठीशी ताकदीनं हा आमदार विक्रांत पाटील उभा आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. शेवटी आपल्या सगळ्यांचं काम आहे की आपण जन्माला आलो, कधीतरी एक सत्य आहे जे त्रिकालाबाधित सत्य आहे की आपण सगळेच जण या जगातून जाणार आहे, पण गेल्यानंतर त्या ठिकाणी ही व्यक्ती चांगली होती, समाजाच्या कामी आली, हे नाव त्या ठिकाणी सगळ्यांनी कमवून जायचं, ही भावना कुठेतरी आपल्या सगळ्यांच्या हृदयात आहे आणि त्यामुळे आपण सगळेच मिळून त्यासाठी काम करतोय. त्यामुळे राहुल, जे जे काही आपल्या हातून चांगलं घडेल ते करण्यासाठी आपण सज्ज राहिलं पाहिजे. ही युवा शक्ती जी काही तुम्ही जोडलेली आहे, खरं तर जी काही फुलं असतात, वेगवेगळी फुलं असतात, पण त्या फुलांना जोडून म्हणजे एखाद्या फुलाचा रंग चांगला असतो, एखाद्या फुलाचा सुवास चांगला असतो, एखादा फूल एखादं फूल हे कुठेतरी कुठल्या तरी देवाला आवडत असतं, एखाद्या फुलाचं आणखी काही वेगळं महत्व असतं, पण त्या सगळ्या फुलांना एकत्र जोडून त्याचा हार गुंफण्याचं काम हे अवघड असतं. मला वाटतं या सगळ्यांना जोडून ते हार गुंफण्याचं काम राहुल बोर्डे आपण करताय, यासाठी आपलं मनापासून मी अभिनंदन करतो. की युवा शक्ती यांच्या यांना ताकद देण्यासाठी जे काही करावं लागेल, ही संख्या ही संख्या वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल आणि यांच्या माध्यमातून या पनवेल विभागाच्या विकासासाठी जे काही करावं लागेल ते आपण सगळे मिळून करू. हीच आजच्या मंगलदिनी आपल्याला शुभकामना देतो. तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आयुष्यात आहेत त्या सगळ्या पूर्ण होत आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो आणि तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुमच्या परिवाराचा सदस्य म्हणून तुमच्या बरोबर मी सातत्याने कायम ताकदीनं राहील ही शाश्वती देऊन वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.